नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आम्ही पण एकदम मजेत आहे बघा. भावभक्तीपूर्ण आणि पवित्र असा श्रावण महिना संपला आहे. दर्श पिठोरी अमावस्यानंतर आजपासून म्हणजे रविवारी भाद्रपद महिन्याची सुरुवात होत आहे. तर कोल्हापूरकरांच्यासाठी रविवार हा खूपच आवडीचा विषय आहे. रविवार म्हणजे मटणवार असं समजलं जातं. पण आज आम्ही मटणावर नाही तर माशांवर ताव मारणार आहोत. तर माझे बालपण मुंबईत गेले असल्यामुळे उत्तम प्रकारचे मासे कसे करायचे ह्याची देण मला माझ्या आईकडून भेटली आहे. तर आज आपण माझ्या आईची एक अशी ट्रिक बघणार आहोत ज्याच्यामुळे मासे फ्राय करताना त्याच्यावर लावलेलं कोटिंग अजिबात निघणार नाही. तर आज आम्ही आणला आहे समुद्राचा राजा म्हणजेच रावस. चला तर मग बघूया मस्त अशी रावस फ्राय रेसिपी. तर आज आम्ही आणला आहे रावस. तर मस्त रावस माशाला आपण धुवून घेऊया. तर मासे धुवायची टेक्निक मी तुम्हाला दाखवणार आहे. हे मासे मी सगळे पाण्याखाली धरले आहेत आणि बघा आता हा मास पीस मी उचलला आहे, इथे हे घाण दिसते तर ही आपल्याला काढायची आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता स्वच्छ झाला आहे. हा पीस पाण्याखाली धरून मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अजून एकदा मी दाखवते. हे बघा, ही अशी घाण काढली आहे आणि ही पण जी घाण आहे ती मी काढून घेते. तर अशाच पद्धतीने मी हे सगळे जे मासे आहेत ते धुवून ठेवते. तर माशांना आता मी मस्तपैकी हळद, मीठ, कोल्हापुरी तिखट आणि आमसुलाचं पाणी लावून हे ठेवलेलं आहे. तर दहा पंधरा मिनिटासाठी मी हे ठेवते, मग आपण ह्याला फ्राय करायला घेऊ. तर FishFry करण्यासाठी मी इथे भाकरीचं पीठ, त्याच्यानंतर बारीक रवा आणि चटणी मीठ घातलेलं आहे. तर हे आपण छान मिक्स करून घेऊ, नाहीतर मग ह्या कोटिंगला चवच लागणार नाही, म्हणून थोडंसं चटणी आणि मीठ मी टाकून घेतलं आहे. तर आता हे मासे जे आहेत ते मी या मिश्रणामध्ये टाकते आहे. छान मॅरिनेट झालेले आहेत मासे. तर आता मी काय करणार आहे ना, हे जे पीठ आहे हे फक्त मस्त असं दाबून घेणार आहे याच्यावरती, जेणेकरून हे कोटिंग पडणारच नाही. तर हीच ट्रिक आहे आपल्याला वापरायची आहे, ज्याच्यामुळे जे आपलं कोटिंग आहे ते निघू नये म्हणून. तर सर्व बाजूने मी असं कोट करून घेणार आहे आणि हा जो मसाला आहे छान असा दाबून घेणार आहे. आणि असं बघा आता कोटिंग पडतही नाहीये. तर आता मी हे तेलात सोडणार आहे. तर आता आपण तेल सोडून घेऊया तव्यात. तर तेल छान तापलेलं आहे, तेल कडकडीत तापवून घ्यायचं, नाहीतर मग कोटिंग जे आहे ते निघतं. तर तेलातून आता तुम्ही बघू शकता इकडे धूर निघत आहे तेलातून. मी गॅस थोडा बारीक करते आता. हे जे पीसेस आहेत ते छान मी असं झाडून घेते आणि मग इकडे तेलात सोडते. तसंच मी बाकीचे पण पीसेस सगळे टाकून घेते. तर आता एका बाजूने मी थोडे भाजून घेतले आहेत, आता मी यांना परतून घेणार आहे. तर बघू शकता हे कोटिंग अजिबात निघालेलं नाहीये. तर आता आपण सगळेच जे Fish आहेत ते दुसऱ्या बाजूने छान तळून घेऊ. तर आता मासे मस्त दोन्ही साईडने फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने छान फ्राय झालेले आहेत. तर आता मी हे काढून घेते. तर बघा किती छान फ्राय झालाय आणि ह्याचं कोटिंग पण अजिबात निघालेलं नाहीये. तुम्ही बघू शकता, ह्याचा आवाज बघा, दोन्ही साईडने छान भाजलाय. माझे सर्व Fish फ्राय करून झालेले आहेत आणि किती माउथ वॉटरिंग टेम्पटिंग दिसत आहेत, तोंडाला पाणी सुटले माझ्या. तर हे बघा किती आवाजावरून कळत असेल तुम्हाला, मस्त फ्राय झाले आहेत हे. दोन्ही बाजूने मी छान फ्राय करून घेतले आणि कुठेही या माशांचं जे आहे कोटिंग निघालेलं नाहीये आणि आतून पण हे मासे खूप ज्युसी आहेत. तर तुम्ही पण ट्राय करा, खाऊन बघा आणि मला नक्की सांगा की हे जे मासे आहेत ते कसे झाले आहेत ते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, बाय.